श्रावण सोमवारच्या दिवशी शिवलिंगाला या गोष्टी अर्पण करा, संपत्ती वाढेल, घरात सुख समृद्धी येईल. श्रावण सोमवारला शिवलिंगाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी शिवलिंगावर काही वस्तू अर्पण केल्यास भोलेनाथ प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी लोक भगवान शंकराच्या उपासनेत तल्लीन राहतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण सोमवारचा दिवस हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी जे काही भक्त भोलेनाथाची खऱ्या भक्तीने पूजा करतात, भगवान शिव त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. श्रावण सोमवारच्या दिवशी भगवान शंकराची कृपा मिळवायची असेल तर या दिवशी शिवलिंगाची पूजा करणे उत्तम मानले जाते. यासोबतच श्रावण सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर भोलेनाथाला प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्यास mahadev तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. पूजेच्या पद्धतीनुसार शिवलिंगाला काय अर्पण केले जावे ते जाणून घेऊया. बेलपत्र. शास्त्रात बेलपत्राशिवाय शिवलिंगाची पूजा करणे अपूर्ण मानले गेले आहे. शिवलिंग पूजेच्या वेळी सर्व साहित्य अर्पण केले आणि केवळ बेलपत्रच अर्पण करायचे राहिले तर पूजेचे फळ मिळत नाही. श्रावण सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अवश्य अर्पण करा. असे केल्यानं तुमच्यावर महादेवाची कृपा होईल. धोतरा. श्रावण सोमवारच्या दिवशी तुम्ही शिवलिंगाची पूजा करत असाल किंवा जलाभिषेक करत असाल तर शंकराला धोत्रा अवश्य अर्पण करा. शिवलिंगाला धोत्रा अर्पण केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि शाश्वत पुण्य प्राप्त होते, तसेच मनाला शांती मिळते. भस्म. भगवान शिव आपल्या अंगावर भस्म लावतात असे पुराणात सांगितले आहे. त्यामुळे श्रावण सोमवार पूजा करताना शिवलिंगाला भस्म नक्की अर्पण करा. चंदन. शिवलिंग पूजेच्या वेळी भगवान शंकराला चंदनाची पेस्ट लावून तिलक लावण्याची परंपरा आहे. जे लोक शिवलिंगावर चंदनाचा तिलक लावतात त्यांच्या घरात सदैव सुखसमृद्धी नांदते आणि महादेवाच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. गंगाजल. श्रावण सोमवारला शिवलिंगाला जलाभिषेक करण्यासाठी गंगाजलचा वापर करावा. असे केल्याने भगवान भोलेनाथ सर्व वाईट गोष्टी दूर करतील. शिवलिंगावर गंगाजल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्ती होते. मध. पूजेच्या पद्धतीनुसार शिवलिंगाला मधाने अभिषेक केल्याने किंवा अर्पण केल्याने संपत्ती वाढते. तूप. शिवलिंगावर गायीचे तूप अर्पण केल्याने वंशवृद्धी होते असे मानले जाते. श्रावण सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर तूप अर्पण केल्याने तुमच्या कुटुंबात सुखसमृद्धी येईल.
शमीची पाने. शिवलिंगावर बेलपत्रासारखी शमीची पाने अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात. शिवलिंग पूजेच्या वेळी शमीची पाने अर्पण केल्यास mahadev तुमचे सर्व संकट दूर करतील. कन्हेरची फुले. भगवान शिवाला कन्हेरची फुले फार आवडतात. श्रावण सोमवारला शिवलिंगाची पूजा करताना कन्हेरची फुले अवश्य अर्पण करा आणि महादेवाचा आशीर्वाद घ्या. असे केल्याने सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळते. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.